नमस्कार, News Mall eighteen मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी.
छावा मराठा सेना महाराष्ट्र राज्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सुनील भाऊ भोर यांच्या अध्यक्षतेखाली छावा मराठा सेना संघटनेचे प्रदेश अध्यक्ष विकास शेठ पुंड, संघटनेच्या महिला आघाडी प्रदेश सचिव सौ संगीताताई पुंड यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संघटनेचे नाशिक ग्रामीण जिल्हाध्यक्ष पोपटभाऊ पताडे यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुका बैठक आणि प्रवेश सोहळा संपन्न झाला. या सर्व संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सुनील भाऊ भोर, प्रदेश अध्यक्ष विकास शेठ पुंड यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. निफाड तालुक्यातील कार्यकारिणी आणि गावकरी यांनी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आणि संघटनेचे पदाधिकारी यांचा सत्कार केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तालुका अध्यक्ष प्रमोद भाऊ धुमाळ यांनी केलं, तर तालुका कार्याध्यक्ष संभाजी लोणारे यांनी अनुमोदन केलं. या कार्यक्रमासाठी जिल्ह्यातील तालुक्यातील छावा मराठा सेना संघटना वाढीसाठी जोमानं काम करणारे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, हिंदवी स्वराज्य संकल्पक राजे शहाजीराजे, ज्यांच्या स्वप्नातून स्वराज्याची निर्मिती झाली त्या राजमाता, राष्ट्रमाता, विश्वमाता जिजाऊ मासाहेब, ज्या महापुरुषांना वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी स्वराज्य स्थापनेची व संवर्धनाची शपथ घेतली आणि ती सत्यामध्ये उतरवली ते राजा शिवछत्रपती, आणि ज्यांच्या नावाने आपली संघटना चालते किंवा ज्यांचं नाव घेतल्यानंतर आपल्या अंगावर अक्षरशः ज्यांच्या इतिहासाची पानं पलटताना आपल्या अंगावर शहारे येतात, असे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजर्षी शाहू महाराज, महात्मा फुले, आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे यांसह ह्या महाराष्ट्रातीलच नव्हे तर सबंध हिंदुस्थानातील थोर क्रांतिकारक महापुरुष आणि साधू संत यांना प्रथमतः मी विनम्र अभिवादन करतो. आज आपल्या निफाड तालुक्यामध्ये श्री क्षेत्र गाजरवाडी या परिसरामध्ये छावा मराठा सेना या संघटनेच्या एक प्राथमिक बैठकीच्या निमित्तानं व्यासपीठावर माझ्यासमोर उपस्थित असलेले संघटनेचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय विकास शेठ पुंड, संघटनेच्या महिला आघाडीच्या प्रदेश सचिव आदरणीय संगीताताई पुंड, नाशिक जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आदरणीय पोपटराव पताडे पाटील, नाशिक जिल्ह्याच्या महिला आघाडीच्या जिल्हा उपाध्यक्षा श्यामलताई मोरे, नाशिक तालुक्याचे तालुका अध्यक्ष कल्पेश भाऊ शिरसाट, तालुका संघटक नाशिकचे संतोष भाऊ नेटावडे, आदरणीय तानाजीभाऊ भोर, आदरणीय विलास भाऊ, इगतपुरी तालुक्याचे संपर्क प्रमुख नितीन भाऊ राव, तसेच संगमनेर तालुक्याचे संघटक आदरणीय अमोलभाऊ आठवले, तसेच वाल्मिक भाऊ खरात, यांसह उपस्थित सर्वच मान्यवर आणि उपस्थित आपण सर्वच. खऱ्या अर्थाने मी सर्वप्रथम आयोजकांचा आभार मानेन. त्या आयोजकांमध्ये आपली जी टीम आहे त्याच्यामध्ये तालुका अध्यक्ष आदरणीय प्रमोद भाऊ धुमाळ, तालुका उपाध्यक्ष शुभम भाऊ सुरळकर, तालुका कार्याध्यक्ष संभाजी भाऊ लोणारे, तालुका संघटक दर्शन भाऊ वाघे, तालुका संपर्क प्रमुख अभिजित भाऊ शिंदे आणि शेतकरी आघाडीचे निफाड तालुका अध्यक्ष आदरणीय गोकुळभाऊ शिंदे. आयोजकांचं, ह्या सर्व पदाधिकाऱ्यांचं सुद्धा तुम्हा सर्वांचं मी सर्वप्रथम मनपूर्वक आभार मानतो की आपण योग्य ठिकाणी आणि योग्य व्यासपीठावरती किंवा योग्य संघटनेमध्ये काम करण्याचा आपण जो निर्णय घेतला त्याबद्दल तुम्हा सर्वांचं मी सर्वप्रथम कौतुक करतो आणि आपल्या सर्वांच्या टाळ्यांच्या गजरात ते कौतुक करतो. मित्रांनो, समोर उपस्थित असलेले सर्व माझे ज्येष्ठ जे काय आपण सर्व आहात, तुम्हा सर्वांचं मी मनपूर्वक आभार मानेन. कारण छावा मराठा सेना ही संघटना ही वैचारिक चळवळ आहे. आपली संघटना कोणत्याही राजकीय पक्षाशी संबंधित नाहीये, कोणत्याही राजकीय पक्षाशी आपल्या संघटनेचा संबंध नाही आहे. ही सर्वात महत्त्वाची आणि अभिमानाची गोष्ट प्रत्येकाने लक्षात घेतली पाहिजे. सध्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या तालुक्यात, जिल्ह्यात आणि संबंध महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण देशामध्ये राजकीय क्षेत्राकडे बघण्याचा दृष्टिकोन हा अत्यंत लहान मुलापासून ते म्हाताऱ्या माणसापर्यंत, स्त्री असो किंवा पुरुष असो, प्रत्येकाचा बघण्याचा दृष्टिकोन अत्यंत चुकीचा झाला आहे. कारण राजकीय क्षेत्रामध्ये ज्या घडामोडी घडत आहे, राजकीय लोक ज्या पद्धतीनं सर्वसामान्य कुटुंबातील माणसाचा ज्या पद्धतीनं वापर करून घेतात, सर्वसामान्य कुटुंबातील मुलांचा ज्या पद्धतीनं वापर करून घेतात किंवा सर्वसामान्य शेतकरी असेल, कामगार असेल, कष्टकरी असेल, यांचा ज्यावेळेस फक्त निवडणुकांपुरता वापर करतात, निवडणुका ज्यावेळेस येतील त्यावेळेस ते तुमच्या दारात येतील, तुमच्या घरात येतील, तुमच्या हातोपाया पडतील आणि तुमच्याकडून मतं घेतील. परंतु ज्यावेळेस ते एकदा निवडणूक झाली, निवडून आले की तुमच्याकडे बघायला कधी येत नाही. तुमच्या टाळूवरचा जो मलिदा आहे तो मलिदा खायचं काम हे लोक करत असतात. त्यावेळेस जे मध्यंतरीचे जे तुमचे पाच वर्ष किंवा चार वर्ष असतात त्यावेळेस तुमच्याकडे बघायला कोणी येत नाही. परंतु अशा सर्व परिस्थितीमध्ये मी ठरवलं की ह्या लोकांकडे बघणार कोण, तर ह्या लोकांकडे बघेल आपली संघटना. आणि म्हणून ह्या सर्व भूमिकेतून आपण छावा मराठा सेनेची त्या ठिकाणी निर्मिती केली, छावा संघटनेची निर्मिती केली. आणि अतिशय अभिमानाची गोष्ट खऱ्या अर्थाने मला सांगावंसं वाटतं की महाराष्ट्रामध्ये सर्वात वेगाने वाढणारी जर कुठली संघटना असेल तर ही संघटना आहे. महाराष्ट्रामध्ये अत्यंत वेगाने अनेक युवक असेल, अनेक राजकीय पक्षांमधले लोक सुद्धा मला फोन करतात की भाऊ आम्हाला तुमच्या संघटनेमध्ये काम करायचंय का, तर इथं योग्य ध्येय, योग्य विचार या सर्व गोष्टी भेटल्या. ज्या ज्या वेळेस राजकीय क्षेत्रातील लोक प्रशासनातील लोक सर्वसामान्य माणसाचं काम करत नाही, आमच्या महिलांना त्रास देतात, त्या त्यावेळेस त्यांचा बंदोबस्त करण्याचं काम आम्ही संघटनेच्या माध्यमातून करतो आणि इथून पुढे आपल्याला ते करायचं आहे. सर्वसामान्य माणसांचे अनेक अडचणी आहेत. आम्ही आता नाशिकमध्येच आपल्या Ambad M I D C, Satpur M I D C, आमच्या गोंदे एम I चार तीन ते चार एम I D C नाशिकमध्ये आहे. जिल्ह्यातले नव्हे तर राज्यातून कोणीही फोन करत असेल, बाबा आम्हाला नोकरी पाहिजे, तर त्यावेळेस आम्ही तिथं कंपन्यांमध्ये त्यांना रोजीरोटी देतो, कामाला लावतो. हे काम आपण खऱ्या अर्थाने केलं पाहिजे की जेणेकरून तो मुलगा ज्यावेळेस कामाला लागतो त्यावेळेस त्याचं संपूर्ण कुटुंब पोसलं जातं. ही परिस्थिती खऱ्या अर्थाने असली पाहिजे. परंतु राजकीय क्षेत्रातील लोक उलट काय करतात माहिती, ज्यावेळेस निवडणुका आल्या ना त्यावेळेस आपल्या तरुणांना, सगळ्याच लोकांना फुकटची दारू देतील, फुकटचं सगळं काय देतील, जेवण देतील आणि फुकटची दारू प्यायचे खरे व्यसन आपल्या तरुणांना जे कोणत्या परिस्थितीत लागले असेल ते निवडणुका काळामध्ये लागतात. ज्या वेळेस निवडणुका असतात त्यावेळेसच हे व्यसन जास्तीत जास्त तरुणांना लागतं, कारण फुकटची दारू फुकटचं भेटतंय म्हणून आपण ते घेत असतो आणि त्या प्रवाहामध्ये आपले तरुण वाया जातात. आणि म्हणून या सर्व भरकटलेल्या तरुणांना आपण एक योग्य दिशा देण्याचं काम आपल्या संघटनेच्या माध्यमातून करतो. आणि आपण शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहे त्या शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी नेहमीच आपण सतत वाचा उठवलेली आहे, सतत त्या प्रश्नांना वाचा फोडायचं काम आपण केलेलं आहे. मी स्वतः आमच्याकडे घोटी कृषी उत्पन्न बाजार समिती आहे, इगतपुरी तालुक्यात राहत असल्यामुळं त्या घोटी कृषी उत्पन्न बाजार समितीचा इतिहास आहे की जेव्हापासून
मला संघटनेचं पद भेटल्यानंतर नाशिक जिल्ह्यामध्ये मी असं समजायचं, सुनील भाऊंना मला संघटनेत आणल्यानंतर माझी जी सुरुवात झाली ती फक्त झिरोपासून झाली. माझ्याबरोबर एकही कार्यकर्ता नसताना सुद्धा सुनील भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी फक्त हे दिले का तुम्ही फक्त उभे राहा. ऑलरेडी माझं मी अखिल भारतीय छावा छावा मराठा संघटनेचा जिल्हा अध्यक्ष म्हणून आणि नाशिक तालुका संघटक म्हणून सात वर्ष अखिल भारतीयचं काम बघितलं. मा अण्णासाहेब जावळे पाटील यांच्या आशीर्वादाने मी संघटनेचे सात वर्ष काम केलं आणि त्यांचा रिस्पॉन्समुळे आज महाराष्ट्रामध्ये सहा सहा सात महिन्यानंतर मी नाशिक जिल्हा जिल्हा अध्यक्षाच्या सोशल मीडियाच्या पदावर नियुक्ती झालो. त्याच्यानंतर मला संघटनेने त्या संघटनेमध्ये पूर्ण महाराष्ट्राची जबाबदारी दिली, फक्त सोशल मीडिया. त्या सोशल मीडियामध्ये आज जे महाराष्ट्रामध्ये असो किंवा नाशिक जिल्हा असो किंवा नाशिक तालुक्याच्या तालुक्यामध्ये असो, आज त्याच ज्या ज्या जिद्दीने मी संघटनेमध्ये काम केलं त्या संघटनेचं फळ मला या संघटनेमध्ये भेटलं. आणि तेच झिरोपासून मी जी सुरुवात झिरोपासून जी सुरुवात केली त्याचेच आज माझे आज सात सात आठ तालुक्यामध्ये, नाशिकच्या आठ तालुक्यामध्ये माझी संघटना कार्यरत झाली. आणि बाकीचे अजून राहिलेल्या आठ पाच पाच तालुक्यामध्ये लवकरच म्हणजे एवढा महिना दीड महिन्यामध्ये यांच्या पण कार्यकारिणी लवकर देण्यात येईल. तसेच निफाड तालुका आता आज म्हणजे सगळ्याच चांगला म्हणजे चांगलं वेगळं वाटतं. निफाड निफाड तालुक्यामध्ये सगळ्यात म्हणजे मी नाशिक जिल्ह्यामध्ये जेवढी बी संघटना ओपन केली, एवढा मला निफाड तालुक्यामध्ये जो रिस्पॉन्स भेटला एवढा लवकर, कारण मी फक्त जास्त महिना पण नाही झाला, पंधरा ते वीस दिवस झाले कार्यकारिणी दिलेली संघटनेमध्ये. आणि पंधरा दिवसामध्ये छोटा छोटा का होईना या निफाड तालुक्यामध्ये मला या गाजर गाजरवाडीमध्ये तालुका अध्यक्ष प्रमोद भाऊ, शुभम भाऊ, तसेच संभाजी भाऊ आणि यांच्या मा यांच्या प्र प्रमुख उपस्थितीमध्ये त्यांनी पंधरा दिवसात मला फोन केला का भाऊ आपल्याला कार्यक्रम तालुक्यामध्ये लावायचा आहे. तर त्यांना म्हणलं ठीक आहे, तुम्ही कार्यक्रमाचं नियोजन करा, मी भाऊंशी बोलतो. भाऊंशी बोलल्यानंतर भाऊंनी मला सांगितलं त्यांना तयारी करायला लावा, आपण तारखेचं नंतर बघून. भाऊ दोन महिन्यापासून ऑलरेडी आम्हाला पण अवेलेबल नव्हते, कारण भाऊ दोन महिन्यापासून महाराष्ट्र दौरा असल्यामुळं त्यांचा आमचा संपर्क न झाल्यामुळे. त्याच्यानंतर त्यांच्या फक्त नाशिकला रात्री आल्यानंतर मला त्यांनी सकाळीच कॉल केला का हो मी नाशिकमध्ये आलेलो आहे, तुमचं निफाडचं कार्यकारिणीचं काय. तर मी प्रमोद भाऊंना फोन केला, तसेच शुभम भाऊंना, संभाजी भाऊंना पण फोन केला. तर भाऊ ते म्हणे ठीक आहे, आम्ही नियोजन करतो. प्रमोद भाऊ म्हणे मी बोलतो. प्रमोद भाऊंना त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांनी मला सतरा आणि अठरा दोन तारख तारखे दिल्या का भाऊ या दोन्हीतून एक तारीख आपल्याला कार्यक्रमासाठी ठेवायची. त्याच्यानंतर त्यांनी ऑलरेडी अठरा तारखे फायनल केली होती, पण भाऊंचा मला रात्री मला त्या त्या दिवशी फायनल केल्यानंतर आदल्या दिवशी फोन आला का भाऊ सतरा तारीख झाली तर बघा, पण प्रॉब्लेम असा आहे का आपले जे पदाधिकारी आहेत ऑलरेडी सगळे काही आता प बरेचसे फोटोग्राफर पण आहेत, त्यांच्या काही कारणास्तव आणि लग्नाच्या ऑर्डरच्या कारणास्तव त्यांनी सांगितलं की भाऊ आम्हाला त्याच्या पहिले पण तारीख नसल्यामुळं आणि त्याच्यानंतर आम्ही महिनाभर तरी अवेलेबल नाही आहे, त्याच्यामुळे त्यांनी अठरा तारीख डिक्लेअर केली आणि कार्यक्रम ठेवला. त्याच्यानंतर आज तीन दिवसापासून म्हणजे मी त्यांचं खूप खूप आभारी आहे. तीन दिवसा तीन दिवसापासून आज त्या या कार्यक्रमासाठी ती तयारी करताय आणि सकाळी सात वाजेपासून त्यांनी मला कॉल करताय, भाऊ कसं नियोजन करायचं, काय करायचं, काय करायचं. त्यांना मी ऑलरेडी सांगितलं होतं, पण तरी अजून पुढं काही प्रॉब्लेम नको म्हणून अध्यक्ष पण आणि सगळे पदाधिकारी माझ्याशी चर्चा करत होते. आज सकाळी ऑलरेडी मी सकाळी साडेसहा मी बाहेर असल्यामुळे सकाळी साडेसहा वाजता घरी पोहोचल्या भाऊंचा मला फोन आला, भाऊ तुम्ही फोन केला का? म्हणलं मी आठ वाजता मी सगळ्यांना कॉल करतो. आज कालपासून ऑलरेडी मी थोडं दोन तीन दोन तीन दिवसापासून वेगळ्या कारणास्तव, काही घरगुती कारणास्तव कामानिमित्त मी बाहेर पण होतो आणि प्रॉब्लेम असल्यामुळं तरी आपले आज हे पदाधिकारी एवढे मेहनत करून आज संघटनेसाठी काहीतरी करताय, त्याच्यासाठी आज मी घरातला जो आज एमर्जन्सी प्रॉब्लेमसुद्धा पाठीमागं ठेवून आज मी ह्या गादरवाडीमध्ये स्वतः भाऊंना प्रदेश अध्यक्ष असो, आपली आमची महिला आघाडी असो, त्यांना मी डायरेक्ट सांगितलं. त्यांना ऑलरेडी फक्त भाऊंना मी आज सकाळी पण बोललो, भाऊंना आज पुरं माहीत नव्हतं की प्रॉब्लेम काय आहे. काल पण त्यांनी मला फोन केला दुपारी, पण त्यांनी फक्त सांगितलं, भाऊ मी कामात आहे, तुम्हाला मी नंतर बोलतो. त्यांना पण ऑलरेडी मी सांगितलं नाही का का मी संघटना प पदाधिकारी शब्द दिला होता का आपला कार्यक्रम अठरा तारखेला होणार म्हणजे होणार.
शहरातल्या गर्दीला वैतागले आहात? निवांत, शांत, निसर्गरम्य ठिकाणी जायचंय आणि तेही अगदी कमी अंतरावरती. चला तर मग शहरापासून फक्त दहा मिनिटाच्या अंतरावरती असणाऱ्या हॉटेल न्यू श्यामला एक वेळ अवश्य भेट द्या. Hotel New Shyam family restaurant, birthday party, kitty party, भिशी पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. आमचा पत्ता नगर सोलापूर रोड, वाळुंज, शहरापासून दहा मिनिटाच्या अंतरावरती. Veg, non veg family restaurant, hotel New Shyam. एक वेळ अवश्य भेट द्या.